श्री स्वामी समर्थ भक्तांनो, शिवशक्ती भक्तीपथ या चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. स्वामी समर्थाचे देवी स्वरूप, शिव आणि शक्ती एकच का? चला तर मग आज आपण ही कथा पाहूया. ओम नमः शिवाय. जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. भक्तांनो, आज आपण असा विषय ऐकणार आहोत जो केवळ कथा नाही, तो अनुभव आहे. काहींनी पाहिले स्वामी समर्थ कधी रागीट, कधी करुणामय आणि काही क्षणी ते देवी स्वरूपातही प्रगट झाले. प्रश्न असा नाही की स्वामींनी देवी रूप का घेतले? खरा प्रश्न असा आहे, आपण ते ओळखू शकलो का? एकदा अक्कलकोटमध्ये स्वामी समर्थ एका ठिकाणी बसले होते, शांत. काही भक्त दर्शनासाठी आले, काही संशयी होते, काही केवळ कुतूहलाने आलेले. तेवढ्यात स्वामींच्या देहात एक वेगळेच तेज प्रगट झाले. आवाज बदलला, नेत्रात करुणा आणि उग्रता दोन्हीही. तो क्षण होता देवी स्वरूपाचा. काही भक्त घाबरले, काही गोंधळले आणि काहींनी डोळे मिटून शरणागती पत्करली. स्वामी काहीच बोलले नाहीत, पण त्या मौनातूनच संदेश मिळाला. आपण त्या मौनाचे तत्व जाणू. स्वामी समर्थ. स्वामी समर्थ हे परब्रह्म आहेत, ना स्त्री ना पुरुष. ते होते शिवशक्तीचे एकत्व. शिव म्हणजे शौर्य, स्थैर्य, शक्ती म्हणजे क्रिया. दोन्ही वेगळे नाहीत. देवी स्वरूप भक्ताची परीक्षा. जो रूपावर अडकतो तो देवापर्यंत पोहोचत नाही. जो तत्व ओळखतो तो कुठल्याही रूपात देव पाहतो. अहंकाराचा भस्म. काहींना वाटत होते स्वामी म्हणजे फक्त पुरुष रूप. देवी स्वरूपाने हा अहंकारच मोडला. देव आपल्या कल्पनेत बसत नाही, आपण देवाच्या चरणी बसायचं. भक्तीशिवाय, शक्तीशिवाय शिव अपूर्ण.
स्वामींनी देवी रूप घेऊन सांगितले, शक्तीशिवाय शिव शून्य आहे. आज जग शक्तीला विसरते, फक्त ब्रह्मपुरुषार्थ दाखवते. स्वामींनी समतोल शिकवला. आता थोडं ध्यान करा. आता थोडा वेळ डोळे मिटून ऐका. शांत श्वास आत, श्वास बाहेर. कल्पना करा, समोर स्वामी समर्थ उभे आहेत. त्यांचं ते दिव्य रूप एकदा आपल्या मनात त्याचं दर्शन करा. कधी ते शिवस्वरूप धारण करतात, कधी देवी स्वरूपात. एकच तेज, एकच तत्व. मनात म्हणा, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अंतर्मुख संदेश. भक्तांनो, देव बदलत नाही, आपली नजर बदलते. ज्याला फक्त रूप दिसते तो वाद करतो, ज्याला तत्व दिसते तो नतमस्तक होतो. स्वामी समर्थांनी देवी स्वरूप घेऊन आपल्याला एकच धडा दिला, देव लिंगात नाही, देव तत्वात आहे. जर हा भाव मनाला स्पर्श करून गेला असेल तर शेअर करा, कारण आजच्या काळात तत्व समजणारे कमी आणि वाद करणारे जास्त आहेत. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.